चला सर्वांनी लाईव्ह वरती या, लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला लाईव्ह वरती या, छान छान कमेंट करा, छान छान. सर्व ताईदादांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे, स्वागत आहे. छान छान कमेंट करा, लाईक करा, कमेंट करा. या सर्वांनी पटापट लाईव्हला लाईव्ह चालू केलो आहे, तर या लाईक करा, कमेंट करा. सर्व ताईदादांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. काय की आहे? चला सर्वांचं माझ्या लाईव्ह मध्ये स्वागत आहे. पाऊस जोरात चालू आहे, लाईव्ह चालू केलो आहे. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा.
आणि दिली पण नाही घेतली सरकारवाला नाही कातड झाला होता. आज मोठा बाई ना बाहेर वडायले.
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. शिशीवरती खाली या फटाफट. अबाबो, चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह वरती. पाऊस जोरदार चालू आहे बघा, जोरदार पाऊस चालू आहे. एक नंबर लाईक डन झालेला आहे. कोण आलेला आहे लाईव्हला? स्वागत आहे. अभि स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. चला शिशीवरती खाली पट लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये, खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक करा, कमेंट करा.
लाईक केले, अभिनंदन अभिनंदन. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. स्वागत आहे लाईव्ह मध्ये, अभिनंदन. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. झाले का जेवण? जेवण झालं, आताच झालं माझं ताई, जेवण आताच झालं. तुमचं झालं का जेवण? लाईक करा, कमेंट करा. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान. जय भीम, जय शिवराय, शंभूराजे, जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये, अभिनंदन अभिनंदन. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय शिवराय. अभिनंदन. लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम, जय शिवराय. खूप खूप अभिनंदन. दोन नंबर लाईक डन. दुसरी कमेंट दिसत नाही. अभिनंदन, दोन नंबर लाईक डन केल्याबद्दल खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. पाऊस चालू आहे का तुमच्याकडे? आमच्याकडे पाऊस चालू आहे. कमेंट करून सांगा, पाऊस चालू आहे का? पाऊस चालू आहे आमच्याकडं. तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? कमेंट करून सांगा.
आता माय काय पळायला का माय? काय पडलं?
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
काय खाली की बघ, तोंडात काय होते बघ,
सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह वरती.
पडत
चला फटाफट लाईक करा, कमेंट करा, डबल डबल टाईप करत चला. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये सर्वांचं.
हा किती का नाही खायला खाऊ दे, काय झालं?
चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
अरे गहू दे की.
स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये, खूप खूप स्वागत आहे.
जेवण करा, जेवण झाल्यावर.
लाईक केले. चला शिशीवरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
हा राहू दे, पुन्हा दे त्यांना नको, राहू दे, ठेव.
सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये.
काय नाही, झोपला. ती म्हणजे कुणाची मैत्रिणीला मॅसेज टाकू लागली, शाळाला उद्या त्यांची जायची. हम्म. म्हणजे हो, त्या दाजी बरोबर.
हॅलो. हा दादी. हा. मी बघा नाही दादी. हा बोल. हा केला. हा. बोल के व्हिडिओ कॉल कर. के है. हा कॉल है, कॉल व्हिडिओ कॉल कर है कॉल. हा, बरोबर आहे की फक्त के टाकले, बोल की टाकायचं तर के.
चला सीसी वरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
अगं जीव दे ना कुठं बी काय नाही का
अगं माहिती.
सांड दे.
चला सीसी वरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
आई
स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. चला फटाफट लाईक करा, कमेंट करा.
ए, सोड राहू दे, ठेव ठेव ग, नको. परी परी पप्पाला जीव दे की नाही डॅडीला? हा, डॅडीला जीव दे माय सतुनी. हा हा जेवण झालं, आम्ही चिकन खाला.
चला सीसी वरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
नाही नाही, तिला बोललं काय मला बोललं काय एखादं.
चला लाईक करा, कमेंट करा, छान छान कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये.
हा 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 करा जेवण. हम्म चांगलं वाटत असेल जेवल्या ना आता.
चला सीसी वरती खाली या, फटाफट लाईक करा, कमेंट करा.
हम्म
सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये.
आता मटण जमणार, आता मटण तर जमणार जणू. मग बाहेरच खाऊ द्या, खाऊ वाटणार नाही. हम्म.
आगरी सरकारचं स्वागत झालेलं आहे लाईव्ह मध्ये. अभिनंदन दादा, अभिनंदन. खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये. नमस्कार. दोन नंबर, तीन नंबर लाईक डन केल्याबद्दल अभिनंदन दादा, अभिनंदन. झालं का जेवण? चहा पाणी झालं का? जेवण झालं का? कमेंट करून सांगा. सरकार दादा, पाऊस पडत आहे का तुमच्याकडे? अभिनंदन, अभिनंदन. हाव का गेलो? त्यांनी हॅलो म्हटले आहे. सरकार दादा अभिनंदन, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. चला बोलत चला, कमेंट करत चला.
चला, तीन नंबर लाईक डन केलेला आहे अग्री सरकार दादानी. स्वागत आहे दादा लाईव्ह मध्ये. अभिनंदन अभिनंदन, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. चला पटापट लाईक करा, कमेंट करा. पाऊस पडते का कमेंट करून सांगा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे, खूप खूप स्वागत आहे. चला सीसीवरती खाली या.
चला, स्वागत आहे लाईव्ह मध्ये सर्वांचं. पटापट लाईक करा, कमेंट करा. चला चला, छान छान कमेंट गोष्टी करण्यासाठी या. पटापट लाईक करा, कमेंट करा. सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्ह मध्ये. चला, लाईव्ह चालू करत आहे, पटापट या, लाईक करा, कमेंट करा. चला.